महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या यात्रेपैकी एक म्हणजे श्री विठ्ठल बिरदेव यात्रा पट्टणकोडोली. दरवर्षी दसरा झाल्यानंतर येणाऱ्या भाऊ पौर्णिमेला इथे मोठी यात्रा भरते. तर या यात्रेला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशासह अशा अनेक राज्यातून लाखो भाविक येतात आणि या यात्रेला भाविक सुमारे पंचवीस हजार किलो भंडाऱ्याची उधळण करतात. या यात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणजे फरांडे महाराजांकडून केली जाणारी भाकणूक. चला मग पाहूया ही यात्रा कशी असते.
कोल्हापूर जिल्ह्याला हातकणंगले तालुका, तालुक्याच्या बाजूला पट्टणकोडोली गावाला.
जब भी पृथ्वी पर अधर्म बढ़ता है, ईश्वर धर्म की रक्षा करने के लिए अपने दूत पृथ्वी पर भेजते हैं.
எதுவும் இங்க சரியும் இல்ல, தவறும் இல்ல, போடா.